नमस्कार, जय महाराष्ट्र. 90% आपले जे दाखले अटकलेले आहेत, बरोबर, तर ते दाखले आता या 4-5 दिवसात क्लिअर होत आहेत, बरोबर. मी खास करून उत्पन्न दाखल्याविषयी बोलतो आहे. डोमसाईल असेल, कास्ट असेल, ज्या गोष्टी तुमच्या अटकल्या आहेत त्या लवकरच देण्याचा मी 100% प्रयत्न करतो आहे. कारण की या लाडकी बहीण काही गोष्टीमुळे अधिकारी जे होते ते अधिकाऱ्यांना प्रत्येक ठिकाणी, सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक ठिकाणी त्यांना ड्युट्या लावल्या होत्या. पण ते टेक्निकल इंजिनियर असतील, मेंटेनन्स साईड इंजिनियर असतील, तर त्यांना देखील कुठे ना कुठे ड्युट्या लावून ठेवल्या होत्या. त्याच्यामुळे ते जे ॲक्च्युअल त्यांचं काम आहे, वर्किंग आहे, ते होत नव्हतं. तर आता सुरळीत चालू झालेलं आहे. कालपासून तरी सुरळीत चालू झालं आहे माझ्या माहितीनुसार. तर मी तुम्हाला एकच विनंती करतो, उत्पन्न दाखले 90% क्लिअर झालेले आहेत. या 5-6 दिवसात येण्याची शक्यता आहे. येईल जेव्हा आलेत आणि काही लोक 50% काही लोकांची येऊन देखील गेलेले आहेत, त्यांनी केंद्रावर व्हिजिट करून लवकरात लवकर आपले दाखले घेऊन जावे. काही योजना असेल, काही लेटर अपडेट असेल तर तुम्हाला नक्कीच मी कळवेल. परंतु आत्ता तरी सध्याच्या स्थितीला जो तुम्ही ज्या ग्राहकांनी जो रिस्पॉन्स त्या मधल्या काळामध्ये दिला, काहींनी समजून घेतलं, काहींनी असहकार्याची भूमिका ठेवली, समजून नाही घेतलं, पण काहींनी त्यांचाही राग नाही. त्यांनाही बोललो होतो आपण की त्यावेळेस की तुम्ही समजून घ्या आणि 90% ग्राहकांनी जर समजून घेतलं तर बोटावर मोजणारे.